पहिला आडनाव तुझा फिक्स कर.
इथे इथे यायचं नाही परत झोपायला,
इथं दिसलास ना तो तिकडे नेणार
हां,
बाहेर जायचं.
डायरेक्ट तिकडे चल.
कुठं जा- घरात जायचं डायरेक्ट. ते काय आम्ही आता डोळ्यांनी बघितलं जे काय करत होते.
या वाचनाला सांगतो या. तुम्ही बघितलं
हो, आम्ही डोळ्यांनी बघितले.
आम्ही बघितले
हे मॅडम बघा कोण कुठले.
हे असे लेडीज आणि हे इथे सगळे प्रवासांच्या आधीमध्ये बसून जे काय चाळे करतायत त्याला जबाबदार कोण? उद्या जर का काही घडलं तर त्याला जबाबदार कोण आहे? मुली आहेत तिथे. अगं हो, काय बोल, तुम्ही सेक्युरिटी म्हणून तुम्ही इथे आहात ना, मग कुठे आहात?
काय का सेक्युरिटी स्टँडवर नाही आहे. सेक्युरिटीची नेमणूक आहे ही डेपो लेवलला आहे बस.
हा मग हा मग तुमचा विषय येत नाही.
बा हा त्यामुळे फायर पोलीस plus controller.
काय करतायत ते?
आपण काय करूया, पोलिसांना फोन लावूया, विचार.
कंट्रोलर कंट्रोलर कोण आहे?
ओके,
कंट्रोल तिथं थांबा दोन.
controller plus police.
कोण आहेत?
आमच्याकडं आमची
कंट्रोलर कोण आहे?
थांबा थांबा, देतो दोन मिनिटं माहिती.
नियोजित ड्युटी जी दिलेली आहे मॅम, फक्त हा डेपो
तुम्हाला इकडचा भाग दिलाय फक्त.
हा मग तुम्ही ते
लेवल.
तिकडे सिक्युरिटी नाहीत काय हो?
हो
तुमचा विषय हा नाही. आणि हे तेच घडण्याचे काय, आता एकाला आम्ही हकललं, तो पूर्ण दारू
हॅलो, तो कंट्रोल केबिनला कोण आहे?
नाही, त्याला हाकण्यापूर्वी त्या दोन आणखी खाडा ते हाणायचे होते.
पिऊन तिथे बसलाय. अहो कशासाठी हाणून काय करणार ही लोक?
अहो, हाणून काय उपयोगाचं आहे?
ह्या लोकांना हाणून फायदा नाही हो.
जरा फोन लाव, फोन लाव इकडे बोलव
आणि हे काम आमचं नाहीये, हे आता आमच्या निदर्शनास आलं म्हणून आम्ही बोलतोय.
आम्ही बोलवतो ताबडतोब.
आणि दररोजचं आहे ना, कॅमेरा आहेत ना, कॅमेरा आपले आहेत ना, कॅमेरा चेक केला पाहिजे ना.
आपला चिपळूण, आपल्याला चिपळूण चिपळूण डेपो आपल्याला स्वारगेट करायचा नाहीये.
बरोबर आहे म्हणणं तुमचं,
नाही नाही
जर तुमचं
म्हणून
होतंय ते
एवढं जर लक्ष नसेल ना तर काहीच फायदा नाही.
मग कॅमेरा गावल ना, कॅमेरा कॅमेऱ्यात गावल आपल्याला, असं काय सगळं गाव.
होतंय
कॅमेरा आपलं पूर्णतः बंद आहेत.
का?
परवा वायर तुटले, त्यामुळे उद्या येणार आहे
चिपळूण डेपोचे कॅमेरे बंद.
अहो ते करून
तो,
अरे पण मला
घ्यायचं कशा
उद्या येणार आहेत, बंद
कधीपासून
काय तुम्ही
चालू
बंद आहेत कॅमेरे?
सांगताय ना, काय
दो कालचा
बाहेरचे कॅमेरे कधीपासून
सांगते ते
कालचा कालचा दिवस
बंद आहेत?
बरोबर आहे.
बंद पडलेत, कालचा दिवस बंद पडलेत.
हा
ते रिपोर्ट दिलेला आहे, ती कंपनी तिकडून मुंबईवरून येणार आहे.
म्हणजे डेपोचे कॅमेरे पण बंद आहे. उद्या जर एखादा गुन्हा घडला इथे तर त्याला तुम्हाला साधे पुरावे सुद्धा भेटणार नाही.
मिळणार नाही, कारण तक्रार गेलेली आहे कॅमेऱ्याची.
नाही कंट्रोलेबल करेल त्यांना बरोबर.
बॉल कोण आहे सावळे?
करायचंय स्वारगेट नाही करायचंय साहेब. हे जर एवढी जर महिलांची तुम्हाला हे नसेल ना, काय म्हणजे या बाईचा काय विषय काय?
दुसरी गोष्ट आहे ना, बस
त्याच्यामुळं
काय प्रॉब्लेम?
करून घ्यायचा,
काय नाही,
चार लोक बघत होते.
सिक्युरिटी पाहिजे तुमचे.
प्रॉब्लेम काय नाही.
अगं तुझा प्रॉब्लेम नाही, तुझ्यामुळे लोकांना प्रॉब्लेम होतोय.
तुझा प्रॉब्लेम नाही ग, तुझा प्रॉब्लेम नाही.
त्याचं काय बरोबर आहे.
हा तुम हा डेपो म्हणजे तुमचा धंदा करायचा पॉइंट नाहीये.
हे सगळं डेपो
हे
मारती तू तिचा वैयक्तिक विषय आहे तो, पहिला विषय
साहेबांचा नंबर द्या. हॅलो, हा नमस्कार. अहो काय पण हे शी, म्हणजे अक्षरशः तिथे मुली बसल्या, काय लोक लोक अक्षरशः म्हणजे मान इकडे करतायत तिकडे करतायत, हे योग्य नाहीये ना. आणि मला आत्ता कळतंय की डेपोचे कॅमेरे संबंध आहेत, सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत म्हणतात. हे तुमचे काय यांचं
सिक्युरिटी.
शिवाजीनगरला असतो.
मोहिते साहेब बोलतायत, सेक्युरिटी गार्ड आहेत ना? हा एक मिनिट थांबा, हे घ्या.
हॅलो, ना आपला तर गीता रंगमंदिर चालू नाही का sir? Okay okay sir, okay okay sir, चालेल. तू एक थोबाडा तुझ्या हातात लावेन, तू चुप बस इथं आता.
गाडी
तुझ्यामुळं आमची नोकरी धोक्यात घालतेस आज, तुझ्यामुळं आमची नोकरी घाल धोक्यात घालवायला आलीस आहेस.
हॅलो, हा बोला ना. हा हा
मी आता सुहाना चुकीची माहिती दिली, कॅमेरा बंद आहेत, कॅमेरा चालू करून देते.
हा
मी आता चुकीचा झालो होतो मॅडम समोर, समजलीस ना
हा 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 हम्म हा
काय करायचं आम्हाला? एक नवऱ्या सोडची जरा.
आता काय करायचं?
नवऱ्यांच्या
मॅम?
आता ह्या आता ह्या लोक हजार रुपये
एक माझी हा
पुण्यातनं पाठवला,
डेपोवाल्यांना दहा हजार रुपये देते म्हणे मी.
कुठल्या कुठल्या पुण्यातले पाठवून दहा
पुण्यातनं त्यांनी पाठवली.
हो, इथे सगळं हे करायचं.
हजार रुपये?
नवरी आहे माझ्या.
कुठल्या नवरा पाठवला?
ठीक आहे, ठीक आहे, आहे दत्त मंदिरच्या इथे आहे, त्या महिलेला घेऊन पाठवा.
सवाडे तेवढं खर्च केला डॉक्टरला.
हा,
मग तो नवरा कुठं त्याला बोलवून घेतो.
माझा नवरा येणार आहे इथे जगाडी.
आता घटस्फोट दिला म्हणते, चौचिठी दिला म्हणते.
मग आलेली मला इथं कपडे.
मग एक माझी हां, ते काही वेळा इथंच असते, झोपते, निसते, उठते, कोण येतात कोण घेऊन जातात हे देखील मला माहिती नाही.
हिला हा ओके. तुम्हाला ह्या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये आजपर्यंत म्हणजे असं पाहिजे तसं सहकार्य मिळालेलं नाहीये.
काही मिळालेलं नाही. सुखवाळ उद्या माझ्या मुलगीचं लग्न आहे, उद्या अठरा तारखेला माझ्या मुलगीचं लग्न आहे.
एवढं तुम्ही कंटाळला त्या सगळ्या विषयाला?
काय करणार? काय जर इमानदारी नोकरी करून जर बैमानगिरी ती वाटवत असेल
तुमची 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 तुम्हाला सेक्युरिटी कुठल्या हद्दीपर्यंत दिली आहे तेवढं सांगा मला.
आम्हाला जी हद्द
हा, मग ह्याच्या बाला पोलीस येईपर्यंत आपलं पोलीस स्टेशन आहे जवळ, बरोबर आहे.
कंट्रोल कंट्रोलिंग कंट्रोलिंग
आपल्या डेपोपासून police station, Chiplun police station खूप जवळ आहे, पण तो तो ते गाडी येण्यासाठी पण आपल्याला एक तास वाट बघायला लागेल.
हो
तिथे दोन पेंटिंग आहेत.
म्हणजे
तिला मला शिव्या घातलेल्या तिथे.
अंदर
मला म्हणे हात समजूतदार असेल त्याला आपण मोकळा करू.
विषय कसा माहितीये का?
अरे,
अहो अहो तुम्ही समजूतदाराचा फायदा उठवून तुम्ही
मॅडम.
त्याला प्रशासन जबाबदारी दिली.
आता तुम्ही दोन मिनिटापूर्वी काय बोललात की तुम्ही आता दोन मिनिटापूर्वी काय बोललात दादा?
एवढा एवढा सतत केला.
तुम्ही दोन मिनिटापूर्वी काय बोलला? स्थानिकांच्या गांडीत दम पाहिजे. मग आमच्या गांडीत दम आहे, ह्यांना उठवायचा.
नक्की
तुम्ही उठवून दाखवा.
नक्की नक्कीच घेऊन जातो मी.
तुम्ही कुठले?
बायांना का घेऊन जाऊ नगर?
तुम्ही कुठले? स्थानिक नाही आहात तुम्ही, नगरचे, म्हणून तुम्ही स्थानिकांच्या गांडीतला दम काढताय.
नाही ना, मी कसं काय हो एवढ्यांना कसं काय? अहो मग जाणार एवढे जर दादागिरी महिलांना येऊन करीत असताल तर काय?
तुम्ही
एवढे जर महिलांना दादागिरी
बोलताना दहा वेळा विचार करायचा. नगरवरनं आलाय, नगरवर राहायचं. काय बोलले?
आलाय का मॅडम?
चांगलं सांगते, प्रामाणिकपणे ऐकायचं. काय बरोबर आहे ना? स्थानिकांच्या गांडीचा दम काढताना आमच्या गांडीत दम किती आहे ना तुमच्या डेपोमध्ये येऊन दाखवू.
नाही नाही नाही, बेवडे जर तुम्हाला महिलांना हा बघा एवढे एवढे जर समजा महिलांना त्रास त्रास देत असेल तर आम्ही नक्कीच आहोत.
आमचा तुमच्या डेपोशी संबंध नाही. तुमच्या नगरमध्ये जाऊन बोलायचं. स्थानिकांच्या गांडीचा दम काढताना दहा वेळा विचार करायचा. हा, तुमच्या गांडीत दम आहे ना, डायरेक्ट उचला धंदा आणि घेऊन जा.
नाही नाही, बेवडे जर तुम्हाला जर त्रास देत असेल तर आम्ही नक्कीच काढू. महिलांना नाही हात लावू शकणार.
हा.
हा.